लाडकी बहीण योजनेचा आम्ही विरोध करीत नाही, पण पंधराशे रुपयांमध्ये गॅस सिलेंडर येत नाही. दोन दिवसांपूर्वी खाद्यतेलाचे भाव वाढवण्यात आले, हे भाववाढ कोण करतो असा प्रश्न उपस्थित करीत Maharashtra त अतिवृष्टी झाली त्याची साधी पाहणी देखील करण्यात आली नाही. एक रुपया देखील मदत म्हणून सरकारतर्फे आतापर्यंत शेतकऱ्यांना देण्यात आलेला नाही. शहरासह बदनापूर, उड्डाण, अकोला अशा अनेक ठिकाणी मुली व महिलांवर अत्याचार करण्यात आलेले आहेत. आधी त्यांचे संरक्षण करा अशी सडेतोड टीका शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी माध्यमांद्वारे सरकारवर केली आहे.
घटना घडतात, आठ आठ दहा दहा वर्षाच्या मुलीवर अन्याय होतात. या संभाजीनगरात झालं, बदलापूरला झालं, कोपरखैरण्याला झालं, उरणला झालं, अकोल्याला झालं. किती यादी द्यायची? आधी ते संरक्षण करा. शेतकरी अतिवृष्टी झाली, एक रुपया दिली मदत, कुणी घोषणा तरी केली सरकारने? आता मागच्या महिन्यात शेतकऱ्यावर अतिवृष्टी झाली या Maharashtra मध्ये मोठ्या संख्येनं, एक रुपया घोषित केला, पाहणी केली तुम्ही? तुम्ही काय गोष्टी करता? लाडकी बहीण, लाडकी बहीणला तर आम्ही थोडी विरोध केला आहे. पण दीड हजार रुपयात काय झालं तुमचं? गॅस सिलेंडर तुमचं तीनशे रुपयाचं हजार रुपयाला झालं आहे. तेल परवाच्या दिवशी वीस रुपयानं महाग झाले. कोण करते महागाई? जोडा हा शब्द वापरला तुम्ही वाटतं त्यांची ती संस्कृती असेल जोड्याची. पण जनतेच्या हातात सुद्धा चांगले जोडे खेटरे आपल्या मराठवाड्यातले, हे Maharashtra तले, तेही सांगतो.